सीना नदीला 8 दिवसात आलेल्या दोन महापुरांमुळे शेतकरी अक्षरशः हादरून गेलाय. सीना नदीच्या काठी असणाऱ्या मुंगशी या गावामध्ये बहुतांश शेतात ऊस हे मुख्य पीक आहे. मात्र सध्या नदीकाठच्या या सगळ्या शेतामध्ये 15 ते 20 फूट पाणी असल्यानं तयार झालेला ऊस बहुतांश वाहून गेलाय. ऊसाच्या जोडीला लावलेले उडीद, कांदा, Tur या पिकांवरही 10 फुटापेक्षा जास्त पाणी असल्यानं हाती काहीच लागणार नाहीये. घरांचंही नुकसान झाल्यानं सुरक्षित ठिकाणी पुनर्वसन करण्याची मागणी येथील Parshuram more या तरुण शेतकऱ्यानं केली आहे.
आपल्यासोबत Parshuram more आहेत. पूर्ण 3 एकर ऊस त्यांचा पाण्याखाली, ही कडेचा थोडाफार दिसलाय, बाकी सगळं पाण्यात बुडलेलं आहे. काय काय परिस्थिती आहे?
ह्या गावाची परिस्थिती खूप बिकट आहे आणि ह्या मुंगशी गावातलं पहिलं घर असं आहे की आमचं पाण्याखाली गेलंय, पूर्ण घर झाकलेलं आहे पाण्यात. शेती सगळी पूर्ण वाहून गेली, ऊस मुळासकट उपसून गेले, जमिनीचं खूप वाटोळं झालंय, म्हणजे सगळं खरडून गेल्या जमिनी.
काय किती खर्च आलता?
जमिनीला उडीद होतं, ऊस होता, सगळं वाहून गेलं.
ही वरचा तेवढा तुकडा वाचलेला दिस.
हा, वरचं या थोडं शिल्लक आहे तेवढं, नाही तर सगळंच पाण्यात गेलेलं आहे.
किती पाणी आहे त्या ऊसावर?
ऊसावर लय जवळजवळ 10-15 फूट पाणी ऊस आहे ऊसावर.
काय किती खर्च केलाय?
खर्च एकरी तरी 50,000 रुपये खर्च होतोय लागणीला, ह्याला करायचं म्हणलं तर.
कर्ज किती काढली?
कर्ज लय कर्ज म्हणजे 7-8 लाख कर्ज आहे आपल्यावर.
काय करायला लागेल? कर्ज माफी करायला लागते का?
आता कर्जमाफी तर करणं गरजेचंच आहे.
हां, मदत काय पाहिजे
मदत काय आता शासन ते देईन ते देईन, आता काय खरा कुठं तरी पुन्हा बघायचं हा कर्जाचा.
कर्जाचा? बर, का घराची काय परिस्थिती?
घर काय पाण्यात कडे पाण्यातच होतं सगळं घर, घराचं काय.